नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. रात्रीचे 10 वाजले होते आणि माझ्या कमरेत खूप तीव्र वेदना होत होत्या. तेव्हा माझा दीर अनिकेत मला म्हणाला, सीमा वहिनी, मी तुमची मसाज करून देतो, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. जेव्हा माझ्या दिराने माझी मसाज केली तेव्हा मी गाढ झोपले. त्यानंतर माझ्या दिराने माझ्यासोबत. मित्रांनो, आमच्या लग्नाला आत्ताच 5 महिने झाले होते आणि माझा नवरा राजेश कामानिमित्ताने दुसऱ्या शहरात गेला होता. तो दुसऱ्या शहरात नोकरी करत होता. मला कमरेचा खूप त्रास सुरू झाला होता. मला हा त्रास बालपणापासूनच आहे आणि राजेश घरात नसल्यामुळे मला जास्त आजारी असल्यासारखं वाटत होतं. घरामधलं काम आवरल्यानंतर मी दिवसभर बेडवर पडून राहायचे. राजेशशिवाय माझं मनही घरात लागत नव्हतं. राजेश आल्यावर मला खूप बरं वाटायचं, पण तो महिन्यातून फक्त 2 दिवसाकरिताच येत असायचा आणि लगेच परत जात होता. तो घरी आल्यावर माझी उदासी कायमचीच पळून जात होती. पण तो जाणार आहे असं जरी म्हणाला तरी माझी उदासी परत मला जाणवत होती. आणि आमच्यासोबत माझा दीर अनिकेत पण राहत होता, पण तो दिवसभर कॉलेजमध्येच असायचा. एक वेळेस राजेश घरी आला तेव्हा मी त्याला सांगितलं की मला इथे एकटीला अजिबात करमत नाही, माझी तब्येत पण ठीक राहत नाही, मला तुझ्यासोबत घेऊन चल ना. पण तेव्हा राजेश म्हणाला, मी सध्या तरी तुला घेऊन जाऊ शकत नाही, मी तुला 2-3 महिन्यानंतर नेण्याचा प्रयत्न करेल, पण सध्या तर तुला येथेच राहावे लागणार आहे आणि येथे तुला सोबत अनिकेत तर आहेच ना, त्याचं कॉलेज पण चालू आहे, म्हणून तुला असं घेऊन जाता येणार नाही, त्याची पण इथे सोय लागणार नाही. 2-3 महिने थांब, तोपर्यंत अनिकेतचे कॉलेजसुद्धा संपेल. मग त्याने माझ्या धीराला सांगितलं, वहिनीकडे जरा लक्ष देत जा. असं सांगून राजेश निघून गेला आणि अनिकेत पण कॉलेजला निघून गेला. पण माझी तब्येत मात्र खूपच खराब झाली होती. माझी कंबर खूपच दुखत होती. अनिकेत कॉलेजमधून आला आणि त्याने मला बेडवर झोपवलेले पाहिले. तेव्हा त्याने दार वाजवले आणि म्हणाला, आत येऊ का वहिनी? मी म्हणाले, हो ये. तेव्हा तो आत आला, म्हणाला, काय होते वहिनी, तब्येत ठीक नाही का तुमची? तुम्हाला काही होतंय का ते सांगा.
तेव्हा मी म्हणाले, माझी कंबर खूप दुखते. तेव्हा तो म्हणाला, वहिनी, तुमची हरकत नसेल तर मी तुमच्या कमरेची मसाज करून पूर्ण दुखणे थांबवून टाकेल. आणि माझी कंबर एवढी दुखत होती की मी त्याला नाही म्हणू शकले नाही, कारण मला वाटले आराम मिळत असेल तर काय हरकत आहे. मी आता दुखणे विसरूनच गेले होते. मग त्याने मला काही वेळाने विचारले, कसं वाटलं वहिनी, बरं वाटतंय का? मी म्हणाले, खूप बरं वाटतंय, माझी कंबर दुखते हे तर मी विसरूनच गेले. मी त्याला म्हणाले, खूप चांगल्या प्रकारे माझी मसाज केली बरं का, thank you माझी एवढी काळजी घेतल्याबद्दल. अनिकेत म्हणाला, वहिनी, मी थोडीशीच तर मदत केली आहे, तुम्ही माझ्या कामात किती मदत करता. मग मी थोडं तुमचं काम केलं तर त्याच्यात thank you म्हणायची आवश्यकता नाही आहे. आणि मग आमच्यात खूपच चांगल्या गप्पा रंगल्या. त्या दिवसापासून तो माझी काळजी पण खूपच चांगल्या प्रकारे घेत होता आणि चांगल्या प्रकारे बोलत होता. आता त्याला माझ्याशिवाय करमत नव्हते. कॉलेजमधून आल्या आल्या तो पहिले माझ्या रूममध्ये यायचा किंवा मी किचनमध्ये आहे का बघायचा आणि घरात कोणी नसल्यामुळे मलाही त्याच्याशी बोलावं लागायचं. मी त्याला माझ्या भावासारखं आहे असे समजून बोलायचे, म्हणून मी एकदम त्याच्यासोबत बिनधास्त बोलायचे. तो कधी मला शॉपिंगलाही बाहेर घेऊन जात होता. मी लग्नानंतर कधीच ड्रेस घातला नाही, पण त्याने मला ड्रेस घेतले होते त्याच्या आवडीचे. मला म्हणाला, वहिनी, तुम्ही ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसतात, हा घालून तर बघा. मला ड्रेस घालायची अजिबात इच्छा नव्हती, पण मी त्याचं मन राखण्यासाठी ड्रेस घातला होता. मी लग्न झाल्यानंतर कधीही ड्रेस घातला नव्हता, मी साडीच घालत होते. रोज घरात काम वगैरे करताना मी गाऊन घालत होते आणि तो घरात असल्यामुळे मी गाऊनवर ओढणी घेत होते. पण जेव्हापासून तो मला चांगल्या प्रकारे बोलत होता तेव्हापासून मला तो म्हणत होता, वहिनी, तू गाऊन घालतेस मग ओढणी कशाला घेतेस, तुला गरम होत नाही का? तेव्हा तो म्हणाला, असे सारखेच म्हणत होता. मी त्याकडे जास्त लक्ष दिले नाही, पण तो आता रोज मला माझ्या कमरेची मसाज करून देत होता आणि मलाही सवय झाली होती रोज मसाज करून घ्यायची, कारण माझी कंबर खूप दुखायची. एके दिवशी मध्यरात्री माझे कंबर दुखत होते. मला त्या दिवशी झोप लागली नाही आणि माझ्या रूमची लाईट चालू होती. त्यामुळे अनिकेतला समजले की वहिनी अजून झोपलेली नाही. तो माझ्या रूमजवळ आला आणि दार वाजवलं. मी विचारलं, कोण आहे? तर तो म्हणाला, वहिनी, मी अनिकेत आहे. तो म्हणाला.
तुमच्या कमरेची मसाज करून देऊ का? यावर मी काहीसे बोलले नाही, कारण मध्यरात्री झाली होती. अनिकेत पुन्हा म्हणाला, काय झालं वहिनी, जास्त त्रास होत आहे का? तेव्हा मी म्हणाले, हो, मला खूप त्रास होत आहे. हे ऐकून त्याने तेल घेतलं आणि माझ्या कमरेवर टाकलं आणि मसाज करायला सुरुवात केली. तो इतक्या चांगल्या प्रकारे मसाज करत होता की 2-3 मिनिटातच माझी कंबर दुखायची थांबली. पण त्या दिवशी कंबर दुखायचे थांबूनसुद्धा असे वाटत होते की तो मसाज करायचा थांबू नये. मी हे विसरलीच होते की मसाज करणारा माझा नवरा नसून माझा दीर होता. माझं शरीर प्रफुल्लित झालं होतं. माझा नवरा माझ्याजवळ नसल्यामुळे माझं शरीर पूर्ण कधीच सुखावलं नव्हतं आणि हे अनिकेतला सुद्धा कळालं होतं. त्याने मसाज करता करता त्याचे हात अगदी वरच्या बाजूला नेले आणि नंतर खालच्या बाजूला आणले. त्याला म्हणाले, हे काय करताय तुम्ही? तो म्हणाला, वहिनी काय झालं, काही चुकीचं करतोय का? तुमची पण इच्छा आहे ना? तेव्हा मी पटकन बेडवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला उठू दिलं नाही. घरात आम्ही दोघेच असल्यामुळे मी आरडाओरडा करूनही कोणीही मला वाचवायला आले नाही. त्याने माझ्यासोबत खूप घाण कृत्य केले आणि तो बाथरूममध्ये फ्रेश व्हायला गेला. तेवढ्यात मी पोलिसांना फोन लावला. पोलीस आल्यानंतर त्याला अटक करून घेऊन गेले. आपल्या भावाच्या बायकोसोबत असं कोणी करतं का? आपण तिला आई मानलं पाहिजे. मी त्याला आपल्या भावासारखं समजून मोकळ्या मनाने मसाज करण्यास सांगितले, पण तो या स्तराला जाईल याची मला जराही कल्पना नव्हती. त्याच्या मनातले ते पाप मी ओळखू शकले नाही. माझी देवाजवळ हीच प्रार्थना आहे की असे कोणासोबतही घडू नये. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.